आणि सुसाईडचा तर फॅड झाला आहे. जरासं कोणी बोललं, घेतली फाशी. नाही पटलं, घेतली फाशी. सोयरीक मोडली, घेतली फाशी. ती बोलणं, घेतली फाशी. तिनं ब्लॉक ब्लॉक केलंय, घेतली फाशी. तिला पाहिजे होता एक, भेटला दुसरा, घेतली फाशी. शाळेत कोणतरी ताण दिला, घेतली फाशी. बायकोचं पटणं, घेतली फाशी. बायको जोरात बोलली म्हणून फाशी. सासू सासरे जोरात बोलले म्हणून फाशी. सासू पोरगी पाठविणं म्हणून फाशी. अरे दलिंदराव, जीवन एकदाच हे रे. तू मेल्यावर समाज सुधारक नाही, तू विचारवंत नाही, किती पुतळे बितळे बसतील लोक, तू ह्या जयंत्या पुण्यतिथ्या करतील. अरे काय, जान है तो जहाँ है. लात मारली तिथं पाणी काढता येईल. दुसऱ्या राज्यात जाय, झक मार, उद्योग कर, व्यवसाय कर, हे ना वडापाव इक, पण मरू नको. कळलं का? ही जिंदगी एकदाच आहे. ती इजी गोईंग घालण्यामध्ये नाही. कोणाच्या बोलण्याचा ताण घेऊन, अरे परिस्थितीवर मात करायचं असते, परिस्थितीशी दोन हात करायचे असतात. आणि ज्या गोष्टीचा ताण आला, जी व्यवस्था आपल्याला ताण द्यायली, ती व्यवस्था मिटवायची असते, स्वतः मिटायचं नसतं.